श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे रविवार आणि आज आहे होळी. तर आज संध्याकाळी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आज संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे. आता फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये जी पौर्णिमा तिथी येते तर त्या तिथीला आपण होळी साजरी करत असतो. आता ह्या पौर्णिमेला काय म्हणत असतात? हुताशनी पौर्णिमा असं या पौर्णिमेला म्हणत असतात. तर या हुताशनी पौर्णिमेच्याच म्हणजेच होळीच्या दिवशी जर आपण रात्री दिव्याखाली एक वस्तू ठेवली तर आपल्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्यासुद्धा दूर होतील आणि भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होईल. बघा, होळीच्या वेळेसच म्हणजेच चंद्रग्रहण, होळी, त्यानंतर बघा पौर्णिमा एकत्र, हा किती मोठा संयोग आहे. तर चंद्रग्रहण आणि होळी जी एकत्र आहे तर ती असं 100 वर्षानंतर झालेलं आहे की चंद्रग्रहण आणि होळी एकत्र आलेली आहे. तर आपल्याला हा दिव्याचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची माहिती घेऊया. तर या उपायासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. मातीची पण ती घेऊ शकता किंवा मग जो कोणता दिवा तुमच्याकडे असेल तर तो दिवा तुम्ही घेऊ शकता. आता दिवामध्ये तुम्हाला वाती टाकायच्या आहेत. दिव्यामध्ये तुम्हाला 4 वाती टाकायच्या आहेत, म्हणजेच काय, चारमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. चारमुखी दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये 2 वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, होळीच्या वेळेस खूप मोठ्या प्रमाणामध्ये तंत्रमंत्र केले जातात आणि याचा जो प्रभाव आहे तर तो आपल्या घरावरती पडू नये यासाठी होळीच्या दिवशी चुकूनसुद्धा आता महिलांना काय सवय असते की आपले कपडे धुतात आणि त्यानंतर ते तसेच बाहेर रात्रभर सुकण्यासाठी ठेवून देतात. तर जे काही कपडे तुम्ही धुतलेले असेल तर ते होळीच्या दिवशी रात्रभर बाहेर ठेवू नका. तसेही कपडे रात्रभर बाहेर ठेवायचे नाही, कारण होळीच्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये तंत्रमंत्र केले जातात आणि ह्या नकारात्मक गोष्टींचा प्रभाव जो आहे तर तो आपल्या कपड्यांवरती सुद्धा पडत असतो. तर त्यामुळे ते कपडे 5 वाजायच्या आतच तुम्हाला आतमध्ये म्हणजेच आपल्या घरामध्ये घ्यायचे आहे. लहान मुलांचे तर चुकूनसुद्धा तुम्ही बाहेर या दिवशी कपडे ठेवू नका, खूप वाईट परिणाम याचे आपल्याला बघायला मिळतात. तर या गोष्टी, या चुका आपल्याकडनं थोड्याशा होत असतात, या गोष्टी आपल्याला माहीत नसतात, त्यामुळे चुका होत असतात. पण आता तुम्हाला माहीत झालेलं आहे की उद्या आपल्याला होळीच्या दिवशी म्हणजेच आज आपल्याला होळीच्या दिवशी आपले कपडे बाहेर सुकायला टाकायचे नाही रात्रभर. तुम्ही 5 वाजेपर्यंत संध्याकाळी टाकू शकता, पण 5 नंतर ते तुम्हाला घरामध्ये घ्यायचेच आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, हा जो दिवा आहे तर तो दिवा प्रज्वलित करायचा. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वस्तू टाकायच्या आहेत, ती म्हणजे 1 रुपयाचं एक नाणं आणि दालचिनीची पावडर. दालचिनीची पावडर नसेल तर अख्खी सगळी जी दालचिनी असते तर ती टाकली तरी चालेल. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटच्या खाली तुम्हाला अगोदर स्वास्तिक काढायचं आहे, तिथे तुम्हाला तांदूळ टाकायचे आहे थोडेसे आणि त्यावरती तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. त्या दिव्याला तुम्हाला हळदी कुंकाची बोटं लावायची आहेत. हळदी कुंकू दिव्याला चारही दिशांना लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो दिवा प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा जो दिवा आहे तो तुम्हाला आपलं जे देवघर आहे ना तर देवघराच्या तिथेच आपल्याला ठेवायचा आहे. तिथे ठेवल्यानंतर त्या दिव्याला नमस्कार करायचा आणि तिथे तुम्हाला 2 ते 3 सेवा रुजू करायच्या आहेत. कोणत्या तर श्रीसुक्तमचा एक पाठ करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्र यांचा तुम्हाला पठण करायचं आहे. आणि हे स्तोत्र आणि मंत्र सगळे तुम्ही एकदा एकदा म्हणू शकता. स्तोत्र जे आहे तर ते एकदा म्हणायचं आणि जे मंत्र सांगितलेलं आहे लक्ष्मी गायत्री आणि विष्णू गायत्री मंत्र तर ते तुम्हाला एकदा म्हणजे एक एक माळ ते करायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या सेवा तुम्हाला त्या दिव्यापुढे रुजू करायच्या आहेत. दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो विझल्यानंतर त्यातलं जे साहित्य आहे म्हणजे आता 1 रुपयाचं जे नाणं आहे आणि वाती जर शिल्लक असेल तर त्या निर्मल्यात टाकायच्या. दिवा परत स्वच्छ करून तो नंतर तुम्ही यूज करू शकता आणि 1 रुपयाचं जे नाणं आहे तर ते तुम्हाला स्वच्छ धुवून तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आज संध्याकाळी तुम्हाला होळीच्या दिवशी हा जो दिव्याचा उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि दिव्याच्या खाली जे तांदूळ आहे ना तर ते तांदूळ तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा बोलून ते तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तो नक्की हा जो उपाय तो करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील दोष, अडचणी, विघ्न दूर होतात आणि भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्या घरावरती होत असते. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.